नमस्कार ताई, शिवसेनेच्या अधिकृत उमेदवार म्हणून तुम्ही आज निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात. तुम्ही आज तर प्रभागामध्ये फिरता आहात, मतदारांशी संपर्क साधत आहात, तर एकूण तुम्हाला हा प्रभाग किंवा इथल्या मतदारांच्या तुम्हाला काय समस्या जाणवत आहेत?
समस्या तशा बघायला गेलं तर पाणी वगैरे सगळं व्यवस्थित आहे, ते पाणी येतंय, रस्ते व्यवस्थित झाले, सिमेंट कॉन्क्रीटचे सगळे रस्ते झालेले आहेत, गटारं, पायवाटा सगळ्यांचं हे झालेलं आहे व्यवस्थित, म्हणजे आहेत रस्ते वगैरे इथले. फक्त समस्या काय तर ड्रेनेजचा थोडा प्रॉब्लेम आहे.
बरं, तुम्ही इथल्या प्रभागाच्या विकासावरती समाधानी आहात का?
आमच्या परीने आम्ही 10 वर्षामध्ये या ठिकाणी भरपूर कामं केलेली आहेत. आता ते लोकांनी ठरवायचे का ते समाधानी आहेत का.
बरं, तुम्हाला इथल्या मतदारांकडून काय समस्या जाणवल्यात किंवा त्यांनी तुमच्याकडे एकूण काय समस्या मांडल्यात?
अशा समस्या नाहीच आहेत तशा बघायला गेलो तर. पण जर आम्ही आता फिरतोय तसे आम्हाला लोक सांगतायत एक एक अशा गोष्टी, त्यांचं आम्ही पुढे निराकरण करणारच आहोत.
बरं, तुमचं पुढचं विजन काय असणार आहे किंवा कुठले मुद्दे घेऊन आज तुम्ही मतदारांसमोर जात आहात?
आमचं पुढचं विजन, आम्ही महिलांसाठी, आम्ही जास्त करून महिलांच्या जे कार्यक्रम आहेत त्यांच्यावरती भर देतो. आता आम्ही महिलांसाठी एक जिम तयार करणार आहोत, त्यानंतर आम्ही बचत गट भवन वगैरे महिलांसाठी तयार करणार आहोत.
दादा, तुम्ही महिला आहात, एक महिलांचं सक्षमीकरणासाठी, त्यांना पायावरती उभे करण्यासाठी, तसंच गव्हर्नमेंटच्या बऱ्याचशा काही योजना आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही कशा पद्धतीने कराल?
तेच तर तुम्हाला मी सांगितलं, आता महिलांना मेन काय गरज असते का आपल्याला काहीतरी उद्योग पाहिजे, त्यासाठीच आम्ही ते बचत गट भवन आम्ही तयार करणार आहोत. त्यामध्ये महिला येऊन तिथे त्यांचं जे उद्योगधंदे आहेत किंवा काय व्यवसाय करायचे ते त्यांना करता येईल, यासाठीच आम्ही ते बचत गट भवन करण्यासाठी आम्ही खासदार साहेबांकडे आदेश दिलेले आहेत.
बरं, तुमची एक राजकीय वाटचाल किंवा एक सामाजिक वाटचाल कशा पद्धतीने राहिली आहे?
माझी राजकीय वाटचाल ही 2015पासून चालू झाली. मी निवडून आल्यानंतर एक वर्षांनी मला पाणी पुरवठा सभापतीचं पद मिळाले होते. त्यानंतर मी नगरसेविका या पदावरती 10 वर्ष काम केलेले. कोरोना काळामध्ये आमचं जे इलेक्शन होणार होतं ते झाले नाही, त्यामुळे आम्हाला अधिक 5 वर्ष वाढून मिळाली आणि आता 2025मध्ये मी परत एकदा निवडणुकीसाठी उभी आहे.
बरं, मतदारांनी तुम्हालाच निवडून द्यावं असं तुम्हाला का वाटतं?
माझे मोठे दीर सचिन घूडेकर विभाग प्रमुख आहेत आणि मी नगरसेविका असून आम्ही दोघांनी मिळून या वॉर्डमध्ये बऱ्यापैकी कामं केलेली आहेत आणि लोकांना असं वाटते का तुम्हीच आम्हाला नगरसेवक म्हणून पाहिजेत. आमच्या कामाची बघून त्यांनी आम्हाला ही पोच पावती दिलेली आहे की तुम्ही आम्हाला नगरसेवक म्हणून आहात. प्रभागाच्या विकासाबरोबर मी वैयक्तिक विकासाचाही या ठिकाणी विचार करत आहे.